शनिवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सिन्नरच्या नगर परिषदेतील कंत्राटी सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारले होते. गेल्या 7 महिन्याचा PF EMI जमा न झाल्याने तसेच 15 तारखेला होणारा पगार देखील न झाल्याने हे काम बंद आंदोलन करण्यात आले होते. कामगारांच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना संलग्न कंत्राटी कामगार सेनेच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, श्री ओम साई सर्व्हिसेसचे प्रशांत सोनवणे व नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या मध्यस्थीने पुन्हा एकदा काम बंद आंदोलन मागे घेऊन कामगारांनी पुन्हा एकदा काम सुरू केले. गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी, नगराध्यक्ष आदींकडे संबंधित कामगारांच्या PF व ESI बाबत चौकशी करूनही समाधानकारक उत्तर न मिळणे, तसेच याआधीच्या लेबर कंत्राटदारांकडून 2 महिन्यांचे कामगारांचे वेतन अदा न झाल्याने, तसेच सध्याच्या ठेकेदारांकडून 15 तारखेला होणारा पगार 21 तारखेपर्यंत न झाल्याने शनिवारी रोजी सर्व सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन पुकारले.
सफाई कामगार आरोग्य विभागामध्ये काम करत असताना सिन्नरचं जे कामकाज तुम्ही आत्ता पण पहा, कोरोनाच्या ज्या पार्श्वभूमीवर काम केलेल्या कामगारांना वेळेवर वेतन नाही मिळत, वेळेवर PF भरत नाही, वेळेवर ESI भरत नाही. आमच्या कामगारांच्या काहीचे आई आणि वडील या दुर्घटनेत मृत्यू पावले, त्यांच्याकरता ESI करता काही सुविधाच झाल्या नाही. अशा काय अडचणी असताना बी आम्ही या परिस्थितीत कशी तरी संकटाला पार करून इथपर्यंत पोहोचलो. इडून पुढं पण असं चालत राहिलं तर आमच्या जीवनावर जे संकट येणार आहे याची जबाबदारी कोण घेणार, हा एक आम्हाला कामगारांना प्रश्न पडलाय. या प्रश्नाचं उत्तर मिळण्याकरता हे आज कामकाज बंद केलंय. नुसतं कामकाज बंद केलं नाही, पण शासकीय प्रशासनाला पण कळायला पाहिजे का या कामगारांचं काय व्यथा आहे आणि या व्यथा असताना बी कामगारांचं हित. अहो, आम्ही जवळजवळ 20 ते 25 वर्षापासून या नगरपालिकेत काम करत असताना आमचं कोणीच काळजी घेतली नाही. फक्त कामं सांगायला सगळे आग्रस्त राहत्या, हे काम कर, ते काम कर, का रे तू काय हे काम नाही केलं, ते काम केलं. पण पगाराच्या बाबतीत, ESIच्या बाबतीत आणि PFच्या बाबतीत या बाबत संदर्भात कोणीच चर्चा करीत नाही. फक्त आम्हाला फक्त कामाची कामं सांगायचंच कामकाज करत्या. आमची जोपर्यंत शासनापर्यंत किंवा अधिकाऱ्यापर्यंत आमची जोपर्यंत व्यथा पोहोचत नाही किंवा आमची कोणी काळजी करीत नाही, जसं काम सांगायला आग्रस्त करत्या तसं आमच्या कामाची जी पावती असन, अहो आम्ही एवढं कमीत कमी एवढे वर्ष काम केले, जास्त तर नाही, कमी एवढ्या कामगारातून कमीत कमी आतापर्यंत जास्त तर नाही, 100 तर नाही, पण 50 लोक तरी परमनंट व्हायला पाहिजे होते. हे नगरपालिकेच्या प्रशासनाने पण याची काळजी घ्यायला पाहिजे होते. का का तो म्हणते कॉन्ट्रॅक्ट बेसवरच माणसं पाहिजे. अहो पण ते पण माणसाचे, आम्ही पण माणसाचे, पण आमची दखल कोणी घ्यायला तयारच नाही ना. एवढे वर्ष आम्ही काम केलं, आम्हाला आमच्या हातात काय भेटलं? फक्त पाटी पावडर झाडू. इडून पुढं असं व्हायला नकोय. आमची पण थोडीफार काळजी घ्या. आमची पण अपेक्षा आहे का आम्ही एवढ्या वर्षाचे काम केलं, आम्हाला पण काहीतरी फळ भेटलंच पाहिजे ना. एवढीच अपेक्षा शासकीय प्रशासनाकडून एवढेच राहील. आणि आम्हाला कामगारांना माणुसकीच्या या घरातल्या कुटुंबाची नागरिक समोर आम्हाला न्याय हक्क मिळाला पाहिजे.
की पौर्णिमेचा सण तोंडावर आला आहे, ह्यासाठी साधारण मागच्या सोमवारपासून मी मुख्याधिकारी साहेबांना रिक्वेस्ट करते की साहेब थोडं लक्ष घाला, तुम्ही जर लक्ष घातलं तर पगार वेळेवर होतील, सण तोंडावर आलाय. परंतु मुख्याधिकारी साहेबांना कामगारांच्या व्यथेकडे लक्ष द्यायला वेळच नाही. त्यांना महत्वाचं वाटत होतं नाट्यगृहाचं उद्घाटन. अक्षरशः उद्घाटनाच्या वेळेस मला त्यांच्या हातापाया पडून त्यांना विनंती करावी लागली की साहेब तुम्ही कामगारांचे अजून पगार झाले नाही, फक्त एक 5 मिनिटं तुम्ही सर्व तपासणी करा आणि त्याच्यावरती सही करा. परंतु त्यावेळेस मला अगदी उद्धटपणे साहेबांकडनं असं उत्तर मिळतं की तुम्हाला कामगार महत्वाचे आहेत का इथे जे शिवाजी महाराजांचे वंशज आले ते महत्वाचे म्हणे, तुम्हाला काही कळतं का आणि कामगारांना PF देण्याची काही गरज आहे का, असं इंडिव्हिज्युअली मला बोलण्यात येतं. आणि त्यानंतर फोनवरही मला असं बोललं जातं की तुम्हाला काही गावात इतका मोठा माणूस आला आणि तुम्ही काय कामगारांकरता हे करता. अरे आज हे कामगार आहेत म्हणून आपण स्वच्छ सिन्नरचा आनंद घेतोय. आज यांनी करोनाच्या पार्श्वभूमी ज्यावेळेस पूर्ण गाव आपण घरात बसलो होतो त्यावेळेस हे सर्व कामगारांनी जीव धोक्यात टाकून काम केलेलं आहे, ह्याचा त्यांना कुठेच विचार करायला वेळ नाही. आणि ते खुशाल मला असं म्हणतात की काय गरज पडली म्हणे कामगारांना PF ची. इतकं अधिकारी आहेत ते, त्यांनी इतकं बेजबाबदारपणे उत्तर देणं अजिबात अपेक्षित नव्हतं. आणि आजही मी त्यांना 6 ते 7 फोन केले आहेत की आम्ही काम बंद करतो आहोत, परंतु त्यांना माझा फोन कॉल उचलायची अजिबात गरज वाटलेली नाही. ही एक शोकांतिका आहे की गावामधला सर्वात महत्त्वाचा घटक जो क वर्ग कंत्राटी कामगार आहेत त्यांच्या व्यथा ऐकण्यासाठी मुख्याधिकारी साहेबांना बिलकुल वेळ नाही. कालही आम्ही संध्याकाळी त्यांना विनंती करायला गेलो होतो, आम्हाला वेळ नाही, माझ्याकडे येऊ नका, तुम्ही तुमचं बघून घ्या, अशा प्रकारचे आम्हाला वक्तव्य त्यांच्याकडनंही ऐकायला मिळालं. ठेकेदारासोबत आमचा रोष मुख्याधिकारी साहेबांवरही आहे, त्याबद्दल योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या संदर्भात आम्ही लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देणार आहोत.
अचानक कामगारांनी पुकारलेल्या कामबंद आंदोलनामुळे या ठिकाणी ओमसाई सर्व्हिसेसचे प्रशांत सोनवणे यांनी ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा व कामगारांसमोर दुपारपर्यंत पेमेंट होणार असल्याचे आश्वासन देऊनही कामगार वर्ग न ऐकण्याच्या मनस्थितीत होता. त्यावेळी नगराध्यक्ष किरण डगळे हे स्वतः आंदोलनस्थळी हजर झाले. त्यांनी सर्व कामगारांच्या अडचणी जाणून घेत ठेकेदार सोनवणे यांचेही म्हणणे ऐकून घेत मध्यस्थी करत PF CSI बाबत बुधवारपर्यंत तोडगा निघणार असल्याचे आश्वासन देऊन ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांच्या माध्यमातून सर्व कामगारांना कामावर रुजू होण्यासाठी तयार करण्यात आले व ठेकेदार यांच्या वतीने स्वतः नगराध्यक्ष किरण डगळे यांनी सर्व कामगारांचे वेतन अदा होणार असल्याचे आश्वासन देण्यात आले. SN न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
आज सिन्नर नगरपालिकेचे साफसफाई कर्मचारी आणि कॉन्ट्रॅक्टदार यांच्या दरम्यान पेमेंटवरून या ठिकाणी काम बंद असं करायचं नियोजन केलं आणि सकाळी 6:45ला मला फोन आला की असं असं काम बंद करतायत. तर तुम्ही सर्व कर्मचारी बंधू आणि आमच्या कॉन्ट्रॅक्टर या सर्वांना समजून सांगितलं की पार्श्वभूमी सांगितली की असं न करता, काम बंद न करता असलेल्या तुमच्या अडचणी हे सॉल्व्ह करायची जबाबदारी घेऊ. त्यांचं पेमेंट 15 तारखेला होणं गरजेचं होतं, परंतु आज 22 तारीख उजडली, परंतु कुठल्या प्रकारचं पेमेंट नाही झालं. त्यामुळे ते लोक पेमेंट व्हावं यासाठी विनंती केली आणि आज दुपारपर्यंत त्यांच्या अकाउंटला पेमेंट जमा होईल आणि त्यांचा जो काही PF ESI जो बाकी आहे तो पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या अकाउंटला जमा होईल असं मी या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरच्या वरती शाश्वत देतो. बरोबर आहे का?
येस सर, 100%.
तरी किमान सर्व कामगार वर्ग त्यांना मी विनंती करतो की आपण आपल्या कामावर जावा आणि तुमचे जे काही विषय असेल ते पुढच्या आठवड्यामध्ये आपण पूर्णपणे संपून टाकू असं या ठिकाणी मला वाटतं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नगरपालिकेचे नगराध्यक्ष साहेब किरणजी डगळे यांनी काम ठेकेदाराच्या वतीने आम्हाला आश्वस्त केलं म्हणून आम्ही आता काम सुरू करत आहोत. परंतु आज दुपारनंतर जर पगार झाले नाही कामगारांचे तर आम्ही कुणालाही इंटिमेशन न देता काम बंद करणार आहोत.